बस स्टँडवर योगायोगाने चाललो तुम्ही अचलपुरात, एक बातमी कव्हर करायची होती. बस स्टँडवर एक चहा चहावाले भाई नावाचं एक दुकान आहे, त्या ठिकाणी योगायोगाने मला गोपाल भाऊ तिरमारे भेटले. तर योगायोगाने भेटले, मी म्हटलं चला एक दोन चार मिनिटं चर्चा करतो, एखादा चहा कप चहा पाजतात, म्हटलं त्याला मुलाखत घेतो.
हो,
असे गोपाल भाऊ तिरमारे. गोपाल भाऊ, Gavran ninety सहर्ष स्वागत.
धन्यवाद धन्यवाद.
ते कसं आपल्याला टाकण्यातून भाट लपवणं म्हणजे जमतच नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, विशेषतः नगर परिषदच्या निवडणुका, गोपाल तिरमारे मागच्या वेळेस नगरसेवक होते, ते काय काय तितंबे गेले सारेल माहित आहे. यावेळेस काय म्हणते तयारी?
आता थोड्या दिवसातच निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे आणि नऊ वर्षानंतरची आता नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपण त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी संधी मागत आहे पक्षाला आणि अपेक्षा अशी आहे की आपण ज्या पद्धतीनं आतापर्यंत भारतीय जनता पक्षासाठी काम केलं आणि गावाच्या विकासासाठी गेल्या दहा वर्षाच्या सभापती आणि नगरसेवकच्या कार्यकाळामध्ये जो आम्ही प्रभागाचा आणि गावाचा विकास केला, त्या गोष्टी पक्षाने निदर त्या गोष्टी पक्षाच्या निदर्शनास आलेल्या आहेत आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष नगराध्यक्ष पदासाठी आम्हाला आमच्या कुटुंबाला निश्चितच संधी देईल अशी अपेक्षा आहे.
हा हा हम्म हम्म हा तर गोष्ट अशी गोपाल भाऊ की कसं आहे म्हणजे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बाल स्वयंसेवक, ते म्हणजे प्रशिक्षण ह्या गोष्टी जुना काळ होता.
हो,
पण परिस्थिती सध्या अशी झाली आहे की गोपाल तिरमारे एका काळात दुसऱ्याच पक्षात होते, तिकून एकदम ठेंबेटोकपणे या पक्षात प्रवेश केला, सभापती राहिले, याशिवाय सरळ सरळ नगरसेवक येऊन आले. पण या कालखंडात स्थानिक तुमच्याच पक्षातले लोक तुमच्यावर वेगवेगळे आरोप करतात. मग हे की नाही आमच्यासारख्या प्रसार माध्यमाच्या लोकांच्या आम्हाला कानानं ऐकू येते, डोळ्यात दिसते ना बापा.
नाही नाही असं काही नाही आहे. कोणीच आमच्या पक्षातले पदाधिकारी डायरेक्ट माझ्यावर कुठलाही आरोप करत नाही, कुठंच काही आमच्यामध्ये काही तालमेल नाही. म्हणजे कधी कधी असं होते का पक्षात काम करत असताना मतभेद थोडेफार असतात, ते तर आपल्या एका कुटुंबातही मतभेद असतात, परंतु मतभेद असले पाहिजे पण मनभेद नसले पाहिजे.
हम्म हम्म हा
जेव्हा जेव्हा आमची अशी अटीतटीची लढाई येते, अस्तित्वाची जेव्हा लढाई येते, तर तेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाचे सर्व एक कुटुंबातले पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते एका जोमाने एका ठिकाणी येऊन आम्ही ते निवडणूक लढतो, ते मोहीम लढतो आणि ते मोहीम फत्ते करतो.
हा हा हा
जसं की विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये सुरुवातीला उमेदवारीवरून थोडीशी रस्सीखेच होती, काही नाराजी होती, परंतु पक्षाने पदाधिकारी वरिष्ठ नेत्यांनी त्याच्यामध्ये थोडासा लक्ष घालून सगळ्यांचा समन्वय घालून सरते शेवटी सर्व भाजपच्या अपेक्षित उमेदवार वगैरे सगळे एका ठिकाणी येऊन सगळे एका जोमानं निवडणूक लढले आणि गेल्या पंचवीस वर्षानंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय झाला. प्रवीण भाऊ तायडेच्या रूपात एक आमदार मिळाला.
नाही नाही मी इथे क्रॉस करतो. ज्या टाइमला प्रवीण भाऊले तिकीट भेटलं होतं, एक लय मोठा भारतीय जनता पक्षाचा नाराज ग्रुप एकत्र आला होता, विविध ठिकाणी सभा घेतल्या लय लोकांना. मग त्याच्यानंतर एकदम असं कसं काय झालं की डायरेक्ट विजय रॅलीमध्ये गोपाल भाऊ तिरमारे त्रिशूल घेऊन नाचताना दिसले?
हा, तर सुरुवातीला नाराजी साहजिक होती, प्रत्येकाची असतेच नाराजी. नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केली. नंतर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याच्यामध्ये दखल घेतली आणि सर्वांचा समन्वय घडवून आणला. सर्वांची बैठक झाली की आता एकोप्याने लढण्याची गरज आहे आणि भारतीय जनता पक्षाला आता संधी बनलेली आहे इथं आमदार निवडून आणण्यासाठी.
हम्म हम्म हम्म
तर सर्व जे नाराज वगैरे जे सगळे नेते मंडळी होते, स्थानिक ज्यांना उमेदवारीची उमेदवारीची अपेक्षा होती, ते सर्व लोक एका ठिकाणी बसले, सर्वांमध्ये समन्वय आला आणि सर्वांनी आपापल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला आणि आमदार निवडून आणला.
हम्म नाही जरा खुलके बोला ना, आणखीन बोला, मला अपेक्षित तुमचं उत्तर लंबा गोपाल भाऊ.
आणि काही लोकांचं असते काहीतरी असं झालं तसं झालं. तसं पाहिलं तर चांदूर बाजार शहरामध्ये दोनशे तीन क्रमांकाचा बूथ आहे आणि त्या बूथचा बूथ प्रमुख मी आहे आणि चांदूर बाजारचा त्या पूर्ण अठराही बूथचं जर तुम्ही आकडेवारी काढली तर ज्या बूथचा मी बूथ प्रमुख आहे त्या बूथवर भारतीय जनता पक्षाला नव्वद टक्के मतदान आहे, एकूण झालेल्या मतदानाच्या नव्वद टक्के.
हा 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 हा
जेव्हा आम्ही तिथं त्या बूथचं प्रतिनिधित्व करतो, त्याचा बूथ प्रमुख म्हणून हँडल करतो आणि जेव्हा निवडणूक होते, आता रिझल्ट तुम्हाला कोणी कितीही म्हटलं तरी मार्कलिस्ट महत्वाची आहे ना, बूथवरचा रिझल्ट महत्वाचा आहे.
हम्म हो हा
बूथवरचा माझ्या बूथवरचा रिझल्ट हा नव्वद टक्के असल्यामुळे तिथं आता भारतीय जनता पक्षाचा शंभर टक्के काम झालं हेच त्याच्यातून दिसून येते.
तर यावेळेस अचलपूर आणि चांदूर बाजार दोन्ही सर्वसाधारण महिलासाठी खुला आहे, म्हणजे इथेही महिलाचा राज तिथेही महिलाचा राज.
हो,
तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नगर परिषद चांदूर बाजारच घेऊ आपण, तर कोण्या महिलेला तिकीट दिल्या गेलं तर एक भारतीय जनता पक्षासाठी म्हणजे स्वर्गवासी कोण रवीजी पवार नंतर डबल एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या नगर परिषदवर फडकील असं काय वाटतंय नेमकं?
रवीजी पवार.
म्हणजे तिकीट देताना कोणत्या प्रकारचा निकष पक्षश्रेष्ठीने पाहायला पाहिजे? फक्त नाव नका घेऊ की बा मलेच तिकीट द्या म्हणून.
कसं आहे की भारतीय जनता पक्षासाठी यापूर्वी ज्या कार्यकर्त्यांनी एकोप्यानं आणि हिमतीनं काम केलं, ज्यांचा आंदोलनामध्ये नेहमी सहभाग असला असतो, त्यांच्यावर केसेस दाखल झालेले असतात, भारतीय जनता पक्षाचे शिबिर कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी राबवले, तत्कालीन लोकप्रतिनिधीच्या विरोधात काहीतरी आंदोलन केले, त्यांच्याशी लढा दिला, त्यांच्याशी संघर्ष केला आणि भविष्यातही ते भारतीय जनता पक्षाचं चांगल्या पद्धतीनं काम करू शकते, अशा तळागाळातल्या कार्यकर्त्याला जर संधी मिळाली, कारण आता पक्ष आहे मजबूत स्थितीमध्ये, भारतीय जनता पक्ष आता मजबूत स्थितीमध्ये आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म.
भारतीय जनता पक्ष ज्याही कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवेल त्या कार्यकर्त्याची बाजू हे भक्कम होणार आहे.
हा.
म्हणून पहिल्यांदा पक्षासमोर कार्यकर्ता मजबूत करण्याची संधी निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच कार्यकर्त्यांची सुद्धा तशी अपेक्षा आहे की आता कार्यकर्त्याच्या पाठीमागं, सच्चा कार्यकर्त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष उभा राहिला पाहिजे आणि त्याच्या निवडणूक जिंकण्याच्या माध्यमातून तो तिथं मजबूत झाला पाहिजे आणि तो तळागाळातला कार्यकर्ता मजबूत झाल्यानंतर तो पक्ष मजबूत करेल आणि गावाचा विकास चांगल्या पद्धतीने करू शकेल.
हम्म. हा.
अशा भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे की एक कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे जेणेकरून तो पक्ष मजबूत करेल.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, माजी सभापती. आणि आता लवकरच निवडणुका होतील तर त्याच्यात काहीतरी मोठा एक काहीतरी कार्यक्रम यायचा लागणार आहे. असे गोपालदादा तिरमारे म्हणजे बेछूट व्यक्तिमत्व असणारा माणूस योगायोगानं ज्या ठिकाणी भेट झाली तशी गोपाल भाऊ आपली भेट असतात नाही हो.
हो,
पण ज्या ठिकाणी भेटली जागा त्या ठिकाणी मी माझ चालू करतो भोंगा. काही काही चोंगा ऐकू आलं असेल, काही काही झालं ना भोंगा म्हटलं बरं. तसा हा कार्यक्रम आहे. मी तुमच्या गावातील आणि ज्या ठिकाणी आपल्याला काही कायचं काही ते बॅकग्राऊंडचं स्टुडिओचं कायच काम नाही, आपला खुल्ले आम खुल्ला चर्चा विषय असते. नाहीतर प्रवीण भाऊच्या उमेदवारीवर जो प्रश्न निर्माण झाला ज्यावेळेस विरोधकाची मोठ तयार झाली त्याच्यावेळी त्याचं प्रश्नाचं उत्तर घेतलं. हा कार्यक्रम कसा वाटला? आपलं चॅनल खुला आहे आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की अशी चर्चा Gavran ninety तुमची पाहिजे तर Gavran नाईन्टीचा नंबर कोणाला माहित नाही हो, गुगलवर सर्च करा Gavran ninety कॉन्टॅक्ट नंबर, तिथे तुम्हाला नंबर भेटते. अशा चर्चेत तुम्हाला मी सहभागी करतो. कार्यक्रम कसा वाटला कॉमेंट करा आणि असं जर वाटत असेल आपलं चॅनल सबस्क्राईब करा बाबा. आपला माणूस आपली भाषा म्हणा Gavran ninety.
Gavran ninety.